PS storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. या सर्व कथा कॉपीराईट ॲक्ट्समध्ये येतात, त्यामुळे कोणीही कॉपी करू नये. चला तर सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग 19वा. लेखिका प्राची सुळे. अनघाची रात्र फक्त यशच्या विचारात गेली. कधीतरी तिला झोप लागली. पहाटेचा 5चा अलार्म लावला होता, पण जेव्हा गजर झाला तेव्हा तिच्या डोळ्यावर झोप होती, म्हणून पुन्हा ती झोपली आणि सरळ 7ला जाग आली. मग मात्र तिची धावपळ झाली. केशवला नाश्ता सांगायचा होता. तिला सगळं यशच्या आवडीचं बनवायचे होते. तिने पटकन किचनमध्ये इंटरकॉम करून चीज टोस्ट, ऑरेंज ज्यूस, सेरियलची तयारी करायला सांगितली आणि ती तिचं आवरायला गेली. तयार होऊन खाली आली. केशवने कडक कॉफी दिली. Good morning madam. तिने वळून पाहिले. शरद उभा होता. Good morning Sharad. हे बघ, यश साहेब येत आहेत, त्यांना हिथ्रो एअरपोर्टला घ्यायला जायचे. तिने यशचं नाव लिहिलेला एक बोर्ड त्याच्या हातात दिला. व्यवस्थित एंट्रीला उभा राहा, मोठी कार घेऊन जा, लगेज आहे. अनघाने त्याला भरभर सूचना दिल्या. ओके मॅडम म्हणून तो निघून गेला. पोर्चमध्ये गाडीचा हॉर्न वाजला. एक नोकर धावत बाहेर गेला. यश आले वाटतं. अनघाचे हृदय धडधडू लागले. त्यांना रिसीव्ह करायला किमान दारात तरी जायला हवे, तिच्या मनात आले. चेहरा शांत ठेवत ती कशी तरी चालत दाराजवळ आली. शरद आणि नोकर यशचे सामान डिकीमधून बाहेर काढत होते. सफेद शर्ट, त्यावर निळा सूट, निळी ट्राउझर, पायात चकचकीत काळे बूट घालून एक व्यक्ती पाठमोरी उभी होती. तो यश होता. शरद आणि नोकर लगेज घेऊन आत आले आणि शरद आणि यश वळला. वाऱ्याची मंद झुळूक त्याच्या शरीराला स्पर्शून गेली. मंदिरातला घंटेचा नाद त्याच्या कानात घुमू लागला. डोळ्यांच्या पापण्यांवर नवीन स्वप्न तरंगू लागली. जे गमावलं ते मिळवण्याची आशा मनात जागू लागली, कारण समोर अनघा उभी होती. या ना आत. यश एकटक आपल्याकडे बघतोय असं पाहून अनघा पटकन बोलली. कानात मखमली सुरांची सुरावट झाली. अनघाचा आवाज 2 वर्षांनी ऐकत होता तो. त्याने स्मित केले व पुढे आला. अनघा यशकडे मधूनच बघत होती. पूर्वीपेक्षा अजूनच हँडसम दिसत आहेत. चेहऱ्यावर किती प्रगल्भता आली आहे. डोळ्यांना लावलेला चष्मा खूपच खुलून दिसतोय त्यांना. केसांचं वळण मागे गेलंय. आधीच्या रुबाबात जराही कमी नाहीये. यश सोफ्यावर बसला. केशव पाणी घेऊन आला. अनघा त्याच्यासमोर सोफ्यावर बसली. कसे आहात, कशी आहेस? एकाच वेळी दोघांचे शब्द एकमेकांच्या शब्दांवर आपटले आणि दोघेही चमकले. जे माझ्या मनात आहे तेच तिच्या मनात आहे. तुम्हाला कॉफी सांगितली आहे. वरच्या मजल्यावर तुमची खोली रेडी आहे. फ्रेश होऊन या, मग मी नाश्ता लावायला सांगते, अनघा म्हणाली. मॅडम, नाश्ता लावू का? तेवढ्यात केशवने विचारले. एक काम कर, कॉफी आणि नाश्ता आताच दे, मग मी फ्रेश होईन, यश केशवला म्हणाला. खरं तर त्याला अनघाला नजरेसमोरून जाऊच द्यायचे नव्हते. तूही कंपनी देशील ना? त्याने विचारले. हो हो, मी थांबली आहे तुमच्यासाठी, अनघा बोलली.
दोघे उठून डायनिंग टेबलजवळ गेले. केशवने दोघांना कॉफी दिली व नाश्ता लावला. टेबलवर ठेवलेले पदार्थ पाहून यशला आश्चर्य वाटले. त्याच्या आवडीचा नाश्ता होता सगळा. तो समाधानाने हसला. दोघांनी थोडं बोलत नाश्ता संपवला. माझ्या बॅग्सवर नेतो रूममध्ये. आईने दिलेलं सारं सामानही काढायचं आहे. यश उठला आणि बॅग घेऊन चालू लागला. तेवढ्यात अनघाने त्याची एक बॅग घेतली. अरे it's okay, I will manage, तो म्हणाला. It's okay, अनघा बोलली व त्याची एक बॅग घेऊन पुढे चालू लागली. त्याच्या रूमचा दरवाजा उघडून ती आत आली. मागून यश आला. त्याने रूममध्ये नजर फिरवली. खूपच सुंदर लावली होती रूम. त्याने कोट काढला, शूज काढले. दोन्ही बॅग उघडून टेबलावर ठेवल्या. एक बॅग छोटी होती, त्यात त्याचे जरुरीचे सामान होते. दुसऱ्या बॅगमध्ये अवनीने अनघासाठी पाठवलेले खाण्याचे जिन्नस होते. आई सांगत होत्या तुम्ही तुमचं लगेज खूपच कमी घेतलंय, अनघाने विचारले. हो, ॲक्च्युली हे एवढं खाण्याचे पदार्थ आणि तेही आईने स्वतः बनवलेले, ते न आणून कसे चालेल? कपडे काय इथेही घेईन, यश बोलला. अनघाने इंटरकॉम करून केशवला रूममध्ये बोलावून घेतले. त्याच्याकडे खाण्याचे सारे सामान दिले. कोथिंबीर वडी आणि अळूवडी फ्रीजमध्ये ठेवायला सांगितले. आज रात्रीच्या जेवणात यातलं काहीतरी तळ असे सांगितले. सगळं सामान घेऊन केशव निघून गेला. तुम्ही आईबाबांना सांगितले का पोचलात ते? आठवून अनघाने विचारले. हो, कारमध्ये बसलो तेव्हाच मी बाबांना मेसेज केला. तिथे मध्यरात्र असेल, तो म्हणाला. ओके, आता तुम्ही फ्रेश व्हा आणि आराम करा. शॉपिंग करायची असेल तर संध्याकाळी जाऊ. मी आज सुट्टी घेतली आहे. काही लागलं तर सांगा, मी बाजूच्या रूममध्ये आहे. अनघा बोलली व बाहेर आली. ती तडक तिच्या रूममध्ये गेली. दार लावून घेतले आणि एवढा वेळ उसनं घेतलेलं अवसान गळून पडले. डोळ्यात पाणी आले. किती औपचारिकता होती बोलण्यात. एखादा गेस्ट आला की त्याला जसे ट्रीट करतो तसं ट्रीट केलं यशनं. मोजूनच शब्द वापरले. अनघाला मनातून खूप वाईट वाटत होते. विचारही केला नव्हता एवढी अनघा बोलत होती. वाटलं होतं ती बोलणार नाही, मोजून एखादा शब्द बोलेल, पण माझ्यासाठी नाश्ता करायची थांबली. स्वतः बॅग घेऊन रूममध्ये आली. हे क्षण माझ्यासाठी खूप काही आहेत. Thanks अनघा, यश मनात बोलला व फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेला. 2-3 वेळा दार वाजलं तेव्हा यश उठला. त्याने दार उघडले. दारात नोकर उभा होता. सर, मॅडम तुमची वाट बघत आहेत कॉफीसाठी. ओ, खूपच उशीरपर्यंत झोपलो, आलोच मी 10 मिनिटात, यश पटकन बोलला व आवरायला निघून गेला. जीन्स आणि ग्रीन कलरचं टी शर्ट घालून तो खाली आला. अनघा टेबलाजवळ बसली होती. सॉरी, मी खूप जास्त झोपलो वाटतं, यश म्हणाला. Not at all, मीच लवकर आवरून खाली आले. आणि मी सुद्धा सॉरी, तुमची झोप मोड केल्याबद्दल. खरंच सॉरी, अनघा म्हणाली. It's okay, never mind. बरं झालं उठवलं ते. मला कपडे घ्यायचे आहेत. उद्या ऑफिसला 2-3 शर्ट्स लागतील, प्लस ट्राउझर्स. जास्त नाही घेणार, डील झाली की निघायचं आहे परत. जास्त सामान होईल उगाच, यश बोलून गेला. पण अनघाच्या हृदयात कालवलं. आत्ता आले आणि यश जायची भाषा करत आहेत. तिचं मन भरून आले. तसं न दाखवू देता ती फक्त हसली. केशवने कॉफी आणि ब्रेड टोस्ट ठेवलं. खाणं संपल्यावर दोघे उठले. अनघाने पर्स घेतली. यशने शूज घातले. तिने केशवला त्यांच्यापुरतंच जेवण बनवायला सांगितले, कारण ते दोघे बाहेरून जेवून येणार होते. यशने गाडी काढली व अनघा बसली. निघायचे? त्याने विचारले. हो.
कुठे जायचे? हाय स्ट्रीटवर जाऊ. केन्सिंग्टन सिटीमधलं फेमस शॉपिंग प्लेस आहे. तिथे मोठमोठे शॉप्स पण आहेत. But I don't know how to go there, Yash म्हणाला. गुगल मॅप आहे ना, नाहीतर मी सांगेन, अनघा म्हणाली. नको, मॅपच लावतो, मग बोलता येईल, यश तिच्याकडे बघत बोलला. हो चालेल. काय बोलावं किंवा आधी सुरुवात कोणी करावी इथेच त्यांची गाडी अडली होती. एवढ्या सुंदर चांगल्या मनाच्या मुलीला मी फसवलं. जर तिच्याबरोबर मॅरेज लाईफ जगायचीच नव्हती तर मला काय अधिकार होता असं हिच्याशी वागण्याचा? यशला अनघाचा विचार येऊन सारखं वाईट वाटत होतं. तिच्या आयुष्याचे कितीतरी दिवस काळोखमय केले, कितीतरी रात्री वैराण केल्या, तरीही शांत गप्प आहे. अनघा, माफ करशील का मला? एकदाच माफ करशील का? आणखी काही नको मला. यशच्या डोळ्यात पाणी आले. समोरचं धुसर झाले आणि त्याने जोरात ब्रेक मारला. गाडी साईडला घेतली. रुमाल काढून डोळे पुसू लागला. अनघाने ते पाहिले. काय झालं? तुम्ही ठीक आहात ना? बरं नाही वाटत आहे का? अनघा घाबरली. Relax, I am fine. डोळ्यात अचानक कचरा गेला आणि पाणी आलं. समोरचं ब्लर झालं म्हणून गाडी थांबवली, तो म्हणाला. गाडीत जराही धूळ नाही. अनघाला कुठलीही गाडी अस्वच्छ चालत नव्हती. त्यात काचा, AC चालू आणि यशच्या डोळ्यात कचरा कुठून जाणार? अनघा विचार करत होती. नक्कीच ते रडत असावेत, पण काय कारण? यशने गाडी स्टार्ट केली. इथून कुठे घेऊ? पुढे 50 मीटरवर आहे मोठं शॉपिंगचं दुकान, मेन्स आणि वुमेन्सचे. तिथेच पार्किंग पण आहे, ती म्हणाली. फॅमिली हब मेन्स सेक्शन दुसऱ्या फ्लोअरवर होते. दोघे एक्सेलेटरकडे गेले. अनघा एक्सेलेटरवर पाय ठेवण्यात तेवढ्यात तिचं लक्ष एका गोंडस छोट्या बाळाकडे गेलं आणि त्याला पाहताना तिचा तोल गेला. अनघा पडणार तोच ती सावरली गेली. तिने पाहिलं तिच्या बाजूला यश उभा होता, म्हणूनच अनघा पडायची वाचली आणि ती त्याच्या मजबूत हातांवर अलगद पकडली होती. वास्तवाचं भान आल्यावर तिने स्वतःला पटकन उभं करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत एस्कलेटर स्टेप संपल्या होत्या व परत ती धडपडली आणि यशने लगेच तिला सावरलं. आता मात्र अनघा शरमून गेली. एवढा वेंधळेपणा! कितीतरी वेळा या फॅमिली हबमध्ये आली असेल, पण अशी धडपडली नाही कधी. आणि आज काय हे? यश काय विचार करतील माझ्याबद्दल? तिला स्वतःचा राग आला. मेन्स शॉपमध्ये दोघे गेले. एक्सेल साईज शर्ट सांगितले. सेल्स बॉयने त्यांच्यासमोर एकापेक्षा एक सरस शर्टचे ब्रँड ठेवले. अप्रतिम कलर कॉम्बिनेशन असलेले अनघाने 3-4 शर्ट स्वतः निवडले. यश काहीही बोलला नाही. ती जो दाखवत होती त्याला तो हा म्हणत होता. आवडलेले सर्व शर्ट्स आणि त्यावर मॅचिंग टाय घेतल्या. सगळं पॅक करून बिल चुकतं केलं. त्याच फ्लोअरवर ट्राउझरच्या शॉपमध्ये गेले. घेतलेल्या साऱ्या शर्ट्सना शोभतील अशा ट्राउझर्स पाहिल्या. अप्रतिम कलेक्शन होतं तिथे. मनासारख्या ट्राउझर्सची खरेदी करून दोघे बाहेर आले. मग दोघांसाठी परफ्यूम घेतले. सगळी शॉपिंग मनासारखी झाली. आधी हे सगळं सामान गाडीमध्ये ठेवून येऊया, यश बोलला. दोघांनी साऱ्या बॅग्स आत गाडीत ठेवल्या. तुला अजून काही घ्यायचे आहे का? त्यांनी विचारले. नाही, पण आता काहीतरी खायला जाऊया.
हो चालेल ना, कुठे जायचे सांग. याच हबमध्ये एक फॅमिली रेस्टॉरंट आहे, तिथेच जाऊया, छान फूड मिळतं, अनघा बोलली. येस शुअर, चल, तो म्हणाला. रेस्टॉरंट माणसांनी भरलं होतं. दोघे एका बाजूला जाऊन बसले. तुझ्या आवडीचंच मागव, तू जे ऑर्डर करशील ते खाईन मी, यश त्याच्या स्वप्नाळू डोळ्यांनी तिला बघत बोलला. यशच्या अशा बघण्याने अनघा स्वतःला सारखी विसरून जात होती. ती नव्याने त्याच्या प्रेमात पडत होती. तिनेच सगळी ऑर्डर केली. दोघे मध्येच हसून बोलायचे. त्याचवेळी त्या फॅमिली हबमध्ये एक व्यक्ती यांना टक लावून बघत होती. चेहरा रागाने लाल झाला होता तर डोळ्यात अंगार फुलला होता. तो आर्यन आहुजा होता. रात्रीचे 9:30 वाजले होते. गाडीचा हॉर्न ऐकून नोकर धावत आला. त्याने यशकडून गाडीची चावी घेतली व गाडी पोर्चमध्ये घेऊन गेला. यश आणि अनघा आत आले. यश सोफ्यावर बसला तोच केशव आला. सर, मोठ्या बाईसाहेबांचा फोन आला होता, त्याने म्हटले. यशने घड्याळात पाहिले. आता भारतात रात्रीचे 2 वाजले असेल. सकाळी फोन करेन, उगाच त्यांना डिस्टर्ब नको, त्याने विचार केला. पण आईने मोबाईलवर का नाही कॉल केला? आई अशाच आहेत, त्या मलाही कधीच मोबाईलवर कॉल करत नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण ऑफिसमध्ये कधी ट्रॅव्हलिंगमध्ये असू शकतो, मीटिंग्स असतात, तेव्हा आपल्याला डिस्टर्ब होऊ नये म्हणून त्या घरी फोन करून निरोप ठेवतात. किती विचार करतात दोघे, अनघा भारावून बोलली. कॉफी घेऊया का? यशने विचारले. अनघा चमकली. ह्यांना थांबायचे आहे वाटतं, तिच्या मनात आले. चालेल ना, तिने केशवला हाक मारली व 2 कॉफी सांगितली. केशव येईपर्यंत तुमचं शॉपिंग बघूया, ती म्हणाली. हो नक्की. यशने बॅग्स टेबलवर ठेवल्या. त्याने एक एक बॅग काढायला सुरुवात केली. त्याचे शर्ट्स, टाय, ट्राउझर्स, दोघांचे परफ्युम्स. यशला अनघाची चॉईस खूप आवडली. हे खरं तर किती आधीपासून असायला हवे होते. त्याचं मन पुन्हा भूतकाळात धावायचे. केशवने कॉफी आणून दिली. केशव, आता तू जा, काही लागलं तर मी आहे, अनघा बोलली. Good night madam, sir, तो बोलून निघून गेला. कॉफी संपूच नये असे यशला वाटत होते. अनघाला एकांतात असं अगदी जवळून कधी पाहिलंच नाही. लग्नाचा एक करार केला तिच्याबरोबर. खूप वाईट वागलं. यश स्वतःला माफ करू शकत नव्हता. जोपर्यंत अनघा त्याला माफ करत नव्हती. कदाचित ती मागचं सारं तिथेच सोडून आली. पण माझं मन मला खातंय. तिने मनापासून मला माफ केले म्हणावे, मग मी इथूनच काय साऱ्यांच्या आयुष्यातून निघून जाईन. यशचे भावूक डोळे पाण्याने भरले आणि अश्रूचा एक थेंब कॉफीमध्ये पडला. अनघा कॉफी पित असताना मधूनच यशकडे बघत होती आणि तिला ते दिसलं. त्याच्या डोळ्यातलं पाणी कॉफीमध्ये सांडलं. ती घाबरली. यश का हळवे होत आहेत? काय झालं त्यांना? तिला त्याच्याशी बोलावं असं वाटत होते, पण काय बोलणार आणि काय विचारणार? मी तर कधीच माफ केले त्यांना, डिवोर्सही घेतला नाहीये. यश, एकदा बोला ना. अनघा, आपण परत येऊ शकत नाही का? माझ्या भावना तुम्हाला कशा समजत नाहीत हो? आईने सगळं सांगितले तुमच्याबद्दल. तुम्ही किती बदलला आहात. पश्चातापाच्या आगीत झुंजत होता. तुमची चूक झाली आणि तुम्ही ती मान्यही केली. मग 2 वर्षात एकदा तरी माझी स्वतःहून विचारपूस करायची.
आईबाबांनी थांबवलं तुम्हाला आणि तुम्ही थांबलात. अनघाने घाईत कॉफी संपवली. तिचे विचार संपत नव्हते. तिथे त्याच्यासमोर तिला थांबणे कठीण झाले. आवाज स्थिर ठेवत ती म्हणाली, उद्या तुम्ही ऑफिसला येताय ना? UK Indo global कंपनीची फाईल बघून घ्या. त्यांचे टर्म्स अँड कंडिशन काय आहेत ते. मग मीटिंगची डेट ठरवता येईल. हो, येणार आहे मी. एकत्र जाऊया. किती वाजता निघायचे? 9पर्यंत, ती म्हणाली. हो चालेल, तो बोलला. बरं, मी जाते माझ्या रूममध्ये. गुड नाईट, ती म्हणाली आणि झपझप पावले टाकत जिना चढू लागली. यश तिला जाताना बघत होता. रूममध्ये येऊन अनघाने दार लावले व धाडकन बेडवर पडली. अनघाला आज खूप रडू येत होते. खूप खूप रडावेसे वाटत होते. पण त्याचबरोबर यशचा खांदासुद्धा आधारासाठी असावा असेही तिला वाटत होते. भिंतीवर मोठ्या साईजचं डार्ट लावलं होतं. त्या गोल रिंगणात दोन नावे लिहिली होती, यश आणि अनघा. अनघावर डार्ट नेम धरून मारताना आर्यन आहुजाचा नेमसारखा चुकत होता, पण यशवर अचूक बसत होता आणि आर्यन खुश होत होता. अनघा, मला तू दूर ढकललंस. चांगलं नाही केलंस हे. तुझ्याशी लग्न करून या शहरातला सगळ्यात श्रीमंत माणूस बनायचं माझं स्वप्न धुळीस मिसळवलंस. चांगलं नाही केलंस हे तू. च्या मारी त्या डॅनी आणि सोफियाच्या. घरात कोण चोरीचा माल आणून ठेवतो काय? बघितलं मी आणि फिरली नियत. मारला हात, पण साला नशिबाने दगा दिला. इथे पळून आलो तर इथे शोधत आलेत मला. छोटे मोठे हात खूप मारले, लोकांना फसवलं. अजून लंडनचे पोलीस मागे नाही, नशीब माझं. पण आता कंटाळा आला आणि त्या ओशन बाय the बे मध्ये त्या अर्धवट उघड्या बायकांसमोर घसा फाडून गाण्याचाही. एकच हिरा तिथे चमकत होता, तो म्हणजे अनघा. हाय, काय लाजवाब पोरगी आहे. And she refuse me? Aryan Ahuja? No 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 baby, you did a big mistake. तुझ्याशी लग्न करून तुझी सारी संपत्ती माझ्या नावावर करून जीवाची चैन करायचं माझं स्वप्न मोडलंच. त्या तुझा एक्स नवरा आता यश आलाय ना, बघतो आता. तुझी संपत्ती नाही, तू नाही, निदान तुझ्याकडून 5 मिलियन तरी घेतोच घेतो. सी you जान, भेटू लवकरच. आणि त्याने डाट फेकून मारला. तो अचूक अनघाच्या नावावर पडला. आर्यन वेड्यासारखा तिकडे बघत रूममध्ये हसत सुटला. क्रमश कथेचे हक्क सुरक्षित. नक्की नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा आणि चांगल्या गोड कमेंट्स द्यायला विसरू नका. Thank you so much. Please subscribe my channel. Thank you.